प्रश्न आम्ही उपस्थित केले, त्याचं उत्तरच दिलं नाही. कोकाटे साहेब, आपल्या कृषी विभागामध्ये आता 31 मार्च आता जवळच आलेला आहे. शेतकऱ्यांना पैसे बँकेचे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही. सरसकट कर्जमाफी आपण करणार आहे का? परवा काल अर्थमंत्री सांगत होते की आम्ही आता माहिती मागवली. ओ, तुमचं सरकार होतं 2.5 वर्षाच्या पहिले.
त्यांचे पैसे आता आलेले आहेत. मार्च एंड नंतर सगळे पैसे, मार्च एंड पर्यंत सगळेच पैसे आता त्या संदर्भात पॉझिटिव्ह आहे. हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी कृषी विभाग या ठिकाणी प्रयत्न करत.
प्रश्न आम्ही उपस्थित केले, त्याचं उत्तरच दिलं नाही. असं नाही होणार ना, त्याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. आणि राहिलं कोकाटे साहेब, आपल्या कृषी विभागामध्ये आपण खतामध्ये जे लिंकिंगचं जे लूट चाललेली आहे शेतकऱ्यांची, त्याला आपण थांबवायलाच अपयशी ठरलेलो. आपल्याला यश आले नाही त्याच्यामध्ये. शेतकऱ्याचं सातत्यानं लूट या खत लिंकिंगमध्ये केलं जाते, त्याला आपण केलं नाही. नैसर्गिक आपत्तीमध्ये जो मागच्या काळात नुकसान झालं त्याचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाहीत. ते केव्हा पैसे देणार? आता 31 मार्च आता जवळच आलेला आहे. शेतकऱ्यांना पैसे भरायचे बँकेचे, पैसे आणणार कुठून? आमच्या इकडे तर धान खरेदी केली, 4 महिने झाले, त्याचे पैसेच दिले नाहीत. धान खरेदीचे, तूर खरेदीचा एक वेगळा विषय आहे, इम्पोर्ट वगैरे ते ड्युटी जे आपण इम्पोर्ट करतो, जसं शेतकऱ्याचा माल निघाला, सोयाबीन इम्पोर्ट केली, कांदा इम्पोर्ट केला, तुमचा तूर इम्पोर्ट केली, धान इम्पोर्ट केला. ओ, आपल्या राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला जास्त भाव मिळाला पाहिजे, त्याचं धोरण नेमकं काय? तुम्ही सांगितलं की आम्ही जो काही समर्थन मूल्य असेल त्याच्यापेक्षा कमी दरात असेल तर आम्ही त्याला भावांतर योजनेच्या माध्यमातून कव्हर करू. कुठे गेले भावांतर योजना? कुठे दिले शेतकऱ्यांना पैसे? त्याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि म्हणून ते आपण सगळं उत्तर या ठिकाणी द्यावं. आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला समर्थन मूल्य त्याला मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही. सरसकट कर्जमाफी आपण करणार आहे का? परवा काल अर्थमंत्री सांगत होते की आम्ही आता माहिती मागवली. ओ, तुमचं सरकार होतं 2.5 वर्षाच्या पहिले, तुम्हाला आता माहिती काय मागवायची गरज आहे? तुम्हीच घोषणा केली होती की आमचं सरकार आलं आता पुन्हा आम्ही शेतकरी कर्ज माफ करू. आमच्यातलेच मागच्या सरकारमधले हेच अर्थमंत्री होते, पहिल्याच कॅबिनेटमध्ये कर्जमाफी घोषणा झाली होती, हेच अर्थमंत्री होते. आता तिकडे गेल्यानंतर भाषा बदलली अजितदादांनी. आता कशाची माहिती घेता? का नाही करत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ? आमच्या या सगळ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. आता माहिती घ्यायची वेळ कुठे आहे? तुमचं सरकार होतं ना मागचं 2.5 वर्षाचं, इकडचे तिकडे गेले, इकडचे इकडे आलेत, फरक एवढाच आहे. बाकी काय माणसं तीच आहेत, बदललं काय? फक्त मुख्यमंत्रीच बदललेत ना, बाकी तर सगळे तेच आहेत. मग माहिती कशाची घेताय तुम्ही लोक? शेतकऱ्यांच्या आत्महत्या, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुम्हाला पाहिजे त्यावेळेस कर्जमाफी करणार?
कांद्याचं अनुदान आपण दिलं नाही अजूनपर्यंत, आपण त्याच भागातले आहात. आणि शेतकऱ्यांना कर्ज देण्याच्या बाबतची सुद्धा भूमिका तुमची आहे, तुम्ही काय मागता त्याला? आता तर तुम्ही मागच्या वेळेस मुख्यमंत्री मोदींनी जाहीर केलं की त्याला आता सगळ्या बँकेचं त्याला काय म्हणते त्याचं सिबिल, ते सिबिलच लागणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, पण बँका ऐकायला तयार नाही. शेतकऱ्यांचं मुक्या गायीसारखी अवस्था आहे. आपण गोधन वाचवायला निघालो, पण शेतकरी पण वाचवलं पाहिजे, गोधन पण वाचवलं पाहिजे.
नाना
मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बाजूने हे दिसलं, पण वास्तविला जमीनमध्ये ते नाहीये ना. ते सिबिल मागितल्याशिवाय कर्जच देत नाही. आणि म्हणून आम्हाला तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या प्रस्तावामध्ये अध्यक्ष महाराज आमचे उत्तर काही याच्यामध्ये आले नाही आहेत, याच्या वनमंत्री राहिले नाहीत, हे गेलेत, म्हणजे मी तुम्हाला मगाशी विभाग सांगितले, त्याच्या उत्तरच आले नाही.
नाना उत्तर.
आणि म्हणून आपण हे सगळे आयुध बोथड करू नका असं मी माननीय अध्यक्षांना त्या दिवसापासून सांगतो, पहिल्या दिवशीपासून. सुधीर भाऊचे तेच म्हणणं आहे. अखरी कामकाजाच्या पद्धती ठरलेल्या आहेत आपल्या. आपण आता किती रात्रभर बसू, आम्ही पहाटेपर्यंत पण बसलेलो आहोत, मुद्दा तो नाही आहे. आम्ही किती वेळ बसलो पण त्याला उत्तर आपल्याला जनतेला आम्ही काय घेऊन चाललो या बजेट अधिवेशनामध्ये ते आम्हाला जनतेला सांगावं लागेल. अध्यक्ष महाराज, शेतपांधनाबद्दलचं चांगलं मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काल त्या आशिष जयस्वालांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली आणि आम्ही करतोय आणि चालू करतोय, पण त्याला पैशाचं प्रोव्हिजन का राहणार आहे? फार हालत खराब आहे अध्यक्ष महाराज. तुम्ही मुंबईवाले ठीक आहात, तिथं तर शेतामध्ये आम्हाला जायला रस्ता नाही आहे, फसतो आम्ही तिथं, फार भयानक अवस्था आहे. आम्ही तिथं जनावरांपेक्षा बदतर हालत आमची शेतकऱ्यांची आहे तिथून. आणि म्हणून पांधन रस्त्याची घोषणा आपण केली, त्याचं मंत्री त्याचं उत्तर आपल्याला द्यायला इथं नाही. आणि म्हणून मी आपल्याला जे काही मुद्दे आता जे मंत्री आहेत, पण मी वेदना आपल्या याच्यासाठी मांडल्या की हे राहील इतिहासात नोंद याची की आपल्याला या अधिवेशनामध्ये, हे बजेट अधिवेशन खरं तर मी तुम्हाला सांगतो, आम्ही पण एवढे वर्ष पाहतो, इतकं अशा पद्धतीचं नाही झालं, सगळं हवा हवाई झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळात असं होता कामा नये याची नोंद घ्यावी.
चला, धन्यवाद.
आता जेवढे मंत्री आहेत त्यांनी उत्तर द्यावं.
चला, कृषी मंत्री उत्तर देतील.
सन्माननीय नाना पटोले साहेबांची उत्तर प्रश्न विचारले, त्या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या अनेक योजना ह्या केंद्र सरकारशी संबंधित आहे. त्यामुळे केंद्र सरकारकडनं निधी या ठिकाणी आल्याशिवाय आपल्याला राज्य सरकारची मॅचिंग ग्रँट त्यात टाकता येत नाही. त्यामुळे आता केंद्र सरकारच्या काही बाबतीमध्ये निधी आलेला आहे. सूक्ष्म सिंचन योजना आहे, त्याच्यानंतर विमाची योजना आहे, त्याच्यानंतर जे काही अनुदानाच्या योजना जेवढ्या आहेत तेवढ्या DBTवरनं आपण ज्या देणार आहोत त्यामध्ये आपण त्यांचे पैसे आता आलेले आहेत. मार्च एंड नंतर सगळे पैसे आपले या ठिकाणी शेतकऱ्यांचे जातील.
हो ना, मग जे मार्च एंडपर्यंत सगळेच पैसे आपण त्यांना द्यायचा प्रयत्न करतो आहोत. सरकार त्या संदर्भात पॉझिटिव्ह आहे, पैसे देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
चला मंत्री महोदय.
आणि आमचं हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी करणं हा भाग आमच्या अखत्यारीत जरी येत नसला तरी पण शेतकऱ्यांना सदृढ करणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं यासाठी कृषी उद्योग या ठिकाणी, कृषी विभाग या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि शासन त्यासाठी प्रयत्नशील आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या काही चुका झाल्या आमच्याकडनं किंवा ज्या मागच्या काळात चुका झाल्या थोड्याफार, त्या सुधारण्यासाठी सरकार आता प्रयत्न करते. नवीन योजना या ठिकाणी आणून त्यासाठी शेतकरी सक्षम कसा होईल त्या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न सुरू आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे मला असं वाटतं की हे ज्या थोड्याफार कमतरता दिसते ती पुढच्या काळात यांना दिसणार नाही.